नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
उरुळी कांचन रेल्वे स्टेशन परिसरात तरुणीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न. हवेली तालुक्यातील उरुळी कांचन येथील रेल्वे स्टेशन परिसरात शेतकऱ्याच्या सतर्कतेमुळे तरुणीवर होणारा अत्याचाराचा प्रकार टळला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तांबे वस्ती येथील शेतकरी धनंजय दादा तांबे हे रेल्वे स्टेशन शेजारील आपल्या शेतात पाणी धरत होते. त्यांच्या शेती शेजारीच उसाची शेती आहे. 1 वाजण्याच्या दरम्यान शेजारील उसाच्या शेतातून एक तरुणी आरडाओरडा करत बाहेर पळत आली. त्यावेळी दादा तांबे यांनी तिला विचारले किंवा काय झाले. त्यावेळी तिने सांगितले, तो माझे तोंड दाबत होता व अत्याचार करण्याचा प्रयत्न करत होता. मी त्याच्या हाताला चावा घेऊन पळाले आहे. हे बोलत असताना अत्याचार करणाऱ्या व्यक्तीने उसाच्या बाहेर येऊन पाहिले असता तिच्या शेजारीच शेतकरी दिसल्याने तो पुन्हा उसात पळून गेला व शेतकरी दादा तांबे यांनी तरुणीला धीर देत पिण्यासाठी पाणी देऊन पोलीस स्टेशनला नेले आणि पोलीस हवालदार कमलेश होले यांना घडलेल्या घटनेची माहिती दिली. त्यावेळी पोलीस हवालदार कमलेश होले यांनी सदर तरुणीच्या घरच्यांशी संपर्क करून तरुणीला सुखरूप नातलगांच्या स्वाधीन केले. त्यावेळी त्यांनी सांगितले की तरुणी बिहारवरून पुण्याला निघाली होती. बचाव कार्य करणाऱ्या शेतकऱ्याचे परिसरातून कौतुक होत आहे. प्रतिनिधी नितीन करडेसोबत Thalak ghadamod.